सगळी मजा पाहून घेतात आणि तिथे येऊन बसतात जुड्यात.
वरी दगडा पैसे.
हा, या झाडांखाली.
इड इड झाडांखाली बसतो वाघ.
हा, त्या वरल्या बाजूला.
त्या झाडां पैसे का?
वर बाजूला.
हा, तो दिसत तिथे तिथे येऊन मुकात किती पाच दिवसा का ना, पण तिथे येऊन बसणार.
किती वाजता? इड येऊन बसतो वाघ.
सुनार झाला का? हा, मग तिथून अ, इकडं सुनार झाला तिकडे गाय असली का, मग त्या गाईला बरोबर तिथून दिसत सगळी.
हां, सुनार झालं. हम्म. हम्म.
नाही तर मग इकडे राहते चालू पा त्या पांढऱ्या तिकडे असा तर तिकडून त्यांची मग पांढऱ्याचे निघून जातात सुनाट वाटतं, मग डायरेक्ट ही वाट धरी तिकडे.
हम्म. इडं नाही जाता.
हा, इकडे पार मग तिकडे गाईचं निघत.
हां, मग काय रस्ताच आहे.
मग गा गायदार पडायला लागली का समजायचं जनावर इकडे आलं.
हां.
मग सात वाजायच्या आणि टाकायची बांधून.
सात वाजेच्या आत बांधून टाकायचे.
हा, मग
ते आहे बा, गाय बी लगेच हमला करीत असं.
मग ते- मग ते आता बारीकच आहे ना काय तर त्या तिकडून जर जनावर फिरून आलं ना उद्या इकडे, एक दिवस ते मानलं काय एवढं लवकर चाललंय मानला.
हम्म, बारीक आहे. हम्म. हां.
हा, तर हा उद्या फिरला माग आणि त्या इकडे बसला का इकडे उद्या करून येऊन बसला का काय.
हम्म. हां. लय जवळ वाघ पाहिला असतील ना?
मग हा, अरे त्या एकदा ते त्या अंगून चालला का आणि ती काकून त्याने इकडे खाली ते झाड जांभळ्या खाली बसत आणि त्या वर असं येस आम्हाला.
फार जवळून. हां. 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 दिवसा? ये टायमाला चार वाजता.
आणि त्या वरून का जनावर होता का काय खावाला तर त्यानंच काय का जनावरच असेल.
हम्म.
मग त्या खालून त्या आमच्याकडे लक्ष नव्हतं, मी सांगत झालो तिकडे कारवाई बांधला तिकडे तिकडून चालला बुंद हात ठेवून असा.
हां. हां.
मग त्या जनावर चिवीसारखी सांगायची दादा.
हां, तिनं पाहिला बाय.
त्यांनी त्यांनी पाहिलं तर ओळखून त्या मी आम्ही नाही का पाहिलं तेव्हा म्हणलं त्या या कोण कोण चाललंय म्हणते मला. मग पुढं आली, म्हणलं अरे काय वर पाहतो मी खाली पाहत नाही माणसं. तसंच मग पुढे येऊन उठला
लय जवळून पाहिला काय.
नाही का जवळ बिबट्याचा पट्ट्या नाही.
बिबट्याचा ना आपल्या का? हम्म. रात्री पाहिला आम्ही तीन वाजता.
हम्म. ते बिबट्याचा पट्ट्या.
हम्म. जुने राजे तिकडं इडाने फलाट कराय तुम्हीच करेल आहे का?
हा.
हातानाच का?
मग
आणि आवता आवता राहायची ना?
आवताय राहते पण आवताना काय तर भाऊ असं.
हातानाच तोडून करायला इडाने सगळा जंगल.
हा, या हाताने.
आया फलाट या ही सगळी शेती करता तुम्ही इडाने ते हिर बीर सगळं हातानाच का?
हा या. हा. मग आता ही हाताने कळली ना आधी मगून कळली ती सासूबाई.
हां, पहिले हातानाच ही विहीर काढले ते ना?
हा, पाच
हेर काढायचा बायला लावायचं.
हां, बैलाने.
बायला.
बैल बैलांनी.
बैला नाही का? बैला वडायला ना?
हा, आणि
जुन्या राजात बैलानीच काढायचे ना? आणि पाणी ते नाही का?
तू काकू तू काकू दापायलं.
काकू काकू दापायचे का?
मी हा, मी भरायलं.
तुम्ही भरायला का माती?
आणि हा, आणि दोन पोरा एक लोटायलं मारलं एक जण
हां. लोटायला ना. हां.
मग हातानच काढले ना काय येईल?
लोक हा मगून मग ती पार करणार झाली.
हा, मागून प्रकरण झालं आपलं आदिवासी.
उचलून. हा.
मग हे करून घेतली का?
हा, बांधून घेतली, काढून घेतली परत.
बरं आहे मग काय एक टायमाचा रब्बी हा हा निघत असेल ना रब्बी?
हा, एक टायमाचा होता बुवा का काही गवा ना. भात काढून घरी भाता निघता आणि बाजरी, गहू, शिव काही काढला तर निघत.
काय आता बाजरी, गहू, शे- शेवळू, हरभरा निघत ना?
हा, शिवरात्री शिमग्यापासून चालत.
जागाय पुरती साधन.
जागापुरती साधन, मग दुसरा नाही काय.
आणि एकटाच राहता का पहिल्यापासून इकडे डोंगरात?
नाही, एकटाच राहतो इकडे, काय कोणीच नाही जोड.
घाबरता नाही का तुम्ही?
इकडे काय घाबरायला?
आणि एवढंच जवळ वाघ राहता ते.
वाघ असलं तर ते कुठे येता जातात बा.
सवय झाली त्यांना.
मग
सवय झाली हा.
सवय.
सवय झाले. आणि बादली भरून पाणी ठेवायचा.
हा.
बादली भरून पाणी ठेवला का मस्त येतात पाणी पिऊन जाता निघून.
हा, मग पाणी पिऊन जातं का?
आणि एकदा तर त्यानं काय केलं, पिला होती आणि खाणार बारीक बारीक पिला.
ए, हा. हा. वाघाची का?
हा, तर त्या पिला आली पण फिरून गेली उजान लिंबाटावर.
हां. हा.
मग त्या येऊन आणि त्याच्यावर काय होता मोठा हांडा होता आणि एकावर कळशी होती ते बारीक टाक्याने.
मग हा.
मग त्या आला दुसरे ब- पाटानं आला आणि त्या मोठा येऊन त्या आईनं ती दाताना धरले ना रे.
हा.
दाताना धरला तो हांडा खाली ठेवला.
हा.
आणि मग त्या पिला पिली बरी होता त्या काय त्या पिला पिली. मग त्या उजाने तेच आले तेच अं, पाठाना त्या गेली आणि ती वाघीण त्यांची आई गेली त्या आमच्या पाटाना तिकडून आली तिकडूनच गेली. तर मग त्या मला काय माहिती, पण सकाळची उठलो, आईला हांडा तर याच्या होता आणि हांडा कोण ठेवलाय?
खाली उतरवून ठेवला.
हं, पिल्लांना पाणी पाजायचे ना उचलला होता का?
हा, खाली कोण होता? हा, पण मग त्या मी कसं समजलो, माग वठेल पाहिले ना रे, पिला आंधी येऊन फिरून गेले आणि ती वाघीण आल्यावर परत त्या पिला आली.
हा. हा, पाय माग. हा. हांडा उचल, हा हांडा उचलला.
मग येत येता जाता मी त्या पिला दोन टायमाची पाहिली.
हा.
आईला म्हणला पाहिजे जनावरांची काढला की मग त्या- मग त्या पाहिजे
हा. पाय हांडा हांडा उचलून पिल्लांना पाणी प दातानी.
दाताना हांडा उचलून ठेवला, दाताना डायरेक्ट उचलून आणि खाली ठेवला होता. पाणी सांडून.
मग पिल्लाने पाणी प्याला.
पिल्लांना प्याता येत नसेल ना.
हा, पिल्यांना
हा,
त्या
वर त्या पिताळात नाही ना तोंड पुरं, मग त्या टाक्या पिया जोगात नाही.
पिल्ला बारीक असतील ना. हम्म. आणि आपले डोंगरात औषधी वनस्पती आहे का?
लागेल तेवढं, पण ते माहिती पाहिजे ना आपल्याला, माहिती तेवढं आणतो आपण काढून.
लय. मग आता तुम्ही डोंगरात राहता, तुम्हाला थोडीफार असेल ना माहिती?
मग नाही, मग आहे ना तसे आहेत ना.
बरेच माहिती.
हा.
काय काय होतं औषध द्या तुम्ही?
काय सरपाव चालत, सरपाव जनावराला बुवा काही हवामान सुटला, अं, बुवा राग
हां. हां. जनावरांना काय झालं तर?
बैलांना.
बैलांना.
रोग काय आला गाई अं, बैला म्हणा म्हशी म्हणा, त्यांना औषध आपण देतो मग.
हम्म. मग तुम्हाला बरीच माहिती असेल ना?
हा, अशीच माहिती बघते बिगते ना आपल्याकडे ते माहिती बुवा.
हा, वनस्पती त्याच्या डोंगरात राहतात.
हा, वनस्पती माणसाला जरी काही गोट भेटली पाण्याची का ना, तेवढ्या टायमात लगेच तिकडे वस्तू ताबडतोब जर आणला, फार किती एक लाऱ्या जरी असला तर तेवढ्या टायमात जर माणूस ते आणला आ- किंवा बा औषध न्यायला आला एक तासात का ना लहर यायच्या आधी तरी ते औषध द्यायला लगेच तो माणूस बुवा कसा का ना पर टिकणार तो, जाणार नाही लगेच.
हां. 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 हम्म. हम्म. हां. हां. हां हां टिकणार. तुम्ही मोबाईल वापरता का?
आहे पण ते मोबाईल माल आहे तिकून लावल्यावर समजतो, पर इकून माल लावता येत नाही.
इकडून लावता येत नाही. जुने जुने लोकांना नाही येत का रे?
<laughs> हा तेच ना, नाही तर मोबाईल माया काय ना, तू काय तिकडे जायचे.
हां. आहे का?
हा हा.
साध आहे का? हम्म. मग फोन बिन लावता येतो का कोणाला फोन करायचा असल्यावर?
तर त्यामुळे नाही, माल नाही लावता येत तिकडून लाव.
नाही का? फक्त आल्यावर उचलायचा का?
हा उचलायचा, मग ते आपल्याला माहीत आहे बुवा निळा बटन दाबला का अं, लावायचा कानाला आणि मग ठेवायचा खा.
आताचे पोरा नाही काम करता का रे चांगली?
नाही आता ते पोरं काय भाऊ.
एवढा फलाट हाताना तोडून वावरात तयार करून हाताने बैलाने करणारच नाही का रे एवढी जमीन तयार?
अरे एवढे काय तिथं करता भाऊ आता.
आता बनवेल जमीन कसायला तयार नाही का रे आताचे पोरं?
नाही नाही, अरे ह्या पा माजला की रे, पाहतो का तू हा?
आता कष्टच नाही करता ना. हा ना, कामच नाही करता आता पोरा ना.
पाहिलं लय भाऊ.
जुन्या राजात लय कष्ट केलं.
अरे आम्ही हे मांडव घालून राहतो इथं बाईला घेऊन.
हा ना.
अ, चंद्र असा का चंद्राची नाम देतात ते तिकडे खाली राहायचं रात्री केलं.
रात्री काम चालू का टिकाव पावडा घेऊन?
टिकाव पावडा खाणायचा असा खाणायचा टिकावाना वरून टाकायचा.
जुनी लोक लय कष्टाळू होते ना.
काष्टळ खरी काष्टळ होती.
रात्री दिवसा हाताना एवढी मोठमोठ्या जमिनी.
आणि केन जरी जरा ठरली ना रातची माती पाडीला असते का ती ओढून घ्यायची.
हा. रात्री काम चालू बैला केन धरून.
हा रात्री बाई. आणि मग मांडवा टाकायची बांधून, आपल्याला काम करायचं असलं तर मग लगेच टिकावून पावडा घ्यायची.
हा.
शिळाभात काम करायचं, झोप यायला लागली का द्यायचं ठेवून घ्यायचा झोपून. आणि खाण्याचं असे काम केलं बरं का.
तात्या वय किती असेल तुझा अंदाजे तुझा?
मा वैर भाऊ आता बा
ऐंशी?
नाही.
नाही, सत्तर सत्तर पंच्याहत्तर असं असं.
सत्तर सत्तर पंच्याहत्तर असं.
हां
सत्तर.
सत्तर पंच्याहत्तर.
हां सत्तर, कारण काम
हां, ते म्हाताऱ्याचं
सत्तर बहात्तर.
सत्तर का किती नाही,
पंच्याहत्तर शहात्तर आहे ना ताते? हां, बहात्तर त्र्याहत्तर असेल तुमचं.
पंच्याहत्तर.
सत्याऐंशी का किती आहे ना कामाला.
हां, काम सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर. पंच्याहत्तर. तो सत्तर येतात.
आता तुम्ही बरेच लय वर्ष टिकले, आता आमचा काही खरं नाही वाटत.
हा ते माना तिकडं बुवा.
ते वाहनाला लय टिकले तुम्ही का रे?
हा नाही
जंगलात चांगली हवा खाली, झाडामुळे कंदामुळे खाले.
नाही, जंगलात बघा भाऊ.
पहिले कच्चच खायचे, खायला नसायचं का रे?
अरे पहिले का आता भाऊ अ, उडीद काढायचे, खायनाच उडीद काढायचं होतं बरं का, उडदाच्या भाकरी.
हां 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 हां, उडदाच्या भाकरी का?
हा उडदाच्या भाकरी आणि डाळ, अरे डाळ घेवत नाही पण ते काय उडदाच्या भाकरी, अरे पोता पोता दोन दोन पोती उडीद कमीत होतो आम्ही.
आता डाळ घे ना कोणी एवढी महाग आहे. हा, पहिले उडदाची भाकर खायची. हा हां.
लोकांचं काय आपलं काय ना वयाचं ठरलं आपल्या भुईमुगात तर कसं दहा पंधरा का.
बघ शेंगा काय काय करायची पहिले?
अं, पहिलं काय शेंगा करायची भुईमुगाच्या, नागली राहायची, अं, आपले अं, हे शिवळू राहायचं, याच राहायचा पिकनिक.
हां. आणि आता सगळा बुडला शिळून त्या ना.
आता शिळू बुडलं, नागली बुडली, आत जोंधळं तोय बुडला.
नागल्या बुडल्या, जोन जोंधळा. हां.
आता काय गहू करणार, चपात्या खाणार.
हां. काय चपात्यात काय दम नाही.
हं? आज बाजरीची भाकर जर केली तर
बाजरीची भाकर सहसा.
हां.
माणूस काय मान
बाजरीचे खाले आताच्या पोरांना पचत नाही ना.
हा ना.
<laughs> अरे
हा.
पचतही नाही आता बाजरीची भाकर.
सात रे काही काही त्याचा.
ते तुम्ही चांगला चांगला खाला म्हणून एवढी टिकली मजबूत अजून.
पचतच नाही तर.
अरे नागल्याची भाकर येऊ द्या आम्हाला अजून.
हा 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 ना.
काय का
मग नागल्या नाही का होता आता इडानी?
तर ती लावीतच नाही कोणी, तर कोण खायचं नागले.
हा, ते आहे बा.
लावली ती मी एक दोन वर्ष पट्टी होत नाही, नेमतीत नाही कोणी म्हणजे.
होतच नाही का? काय आता लोकांनी फार अं, फवारा मारून हे ते करून करून परत जमिनीचे सगळे वाट लावले इकडून तिकडून.
नाही नेमताना. अरे तेरा पोती ना अमोल, तेरा पोती नागली काल सांगितली मी स्वतः काढील.
जुना काहीच होत नाही.
तेरा पोती नागली.
बापरे, तेरा पोती नागली लय झाली का रे?
हा हा तेरा पोती नागली.
आता तेरा पोती झाल्या हो, तो दहा वर्ष नाही तरी का को- हा ना, दहा वर्ष हा.
आणि तो कोण खाईल? खाणार नाही कोणी. अं, म्या किती अं, बारा पाहिले किती नागली झालती माले.
हा.
हा.
ती शेवट नाही खाली पोरांनी.
हा.
हा.
ती बाजरी मग नागली अशी खालतून आली पाणी दहा पोरींना का ना.
पाहुण्यांना द्यायचे हा.
हा.
मग आदुली आदुली बर काय बाई पाहिली पण नाही ना.
हा.
खातच नाही माझी
हा,
खाता नाही.
मग घेऊन करायचं काय?
कोणी कवाय ना गावातली आली मागाय तर द्यायचो आदुली पाहिजे,
हा.
अ, त अजून तू तात्या, तुमचा मित्र आहे का अजून जिवंत?
पण नाही खात हो. कोण रे?
तुमच्या बरोबरीचे मित्र तुमचं?
हा, आहेत नाही पण अं, बरंच म्हणजे एक आपला नवसुबाबा चेंदाट गेला माय बरोबरचा बरं का.
बरंच आहे का? कोण कोण? हा. हा.
माय बरोबरचा एक गोंद्या बागाडाचा गेला.
हा.
एकच तारीख आणि एकच महिन्यात आणि एकच दिवशी गेला माणूस.
जलमलं तो गेला का?
बागाड बागाड गोंद्या मेला त्याला आता कोणते ते कोरोनाची कोण.
हा. हा. हा हा, दत्तूचा बाप.
हा, दत्तूचा बाप.
हा, तेव्हा आम्ही होतो करोनाचा, आम्हीच होतो तेव्हा मेला तेव्हा.
हा, तर तेव्हा ते टायमात म्हणजे भाऊ.
हम्म. मग बरीच लोक गेली तुमची.
हा हो, नाही का, पण अमोल म्या तिकडे लय दिवस काढलं ना तुमच्या इकडे कसं तिकडे दिवस म्हणजे सात आठ वर्ष म्या तिकडे काढलं ना.
हा. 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 हा.
खाया प्यायला सगळं मग चांगलं. दादानं जीव लावला मला लय लय जीव लावला, म्हणजे त्यानं असा जीव लावला का तो मला घरी सोडितच नव्हता.
हा. हा.
तर त्याला म्हणलं पै तू आहे तोपर्यंत ना ते पै मी तू आंधी करीत जाईल आणि मामागून करीत जाईल.
हा. हम्म. हा. दा हा.
त्याला पिऊ पिरून द्यायला नाही का गहू. लगेच वावरा वालवाई सांगायचो, माय मी तयार करायचो, गहू पेरून द्यायचो.
हा. हा.
भाताची आवणी घ्यायची ठरली तर त- तुमची आंधी आवणी घ्यायचो आणि माय काय आवणी थोडक्यात राहायची लोकांना करायचो.
हा. दा दादा लय लवकर मेले हो.
आणि दादा म्हणजे त्याची वय नव्हती.
लय एवढे लवकर नव्हते जायला, तर आता मजा असते दादाची.
हा, मजा असते.
हा.
आणि नाही अटॅकचा प्रकार झाला नाही त्याला काय.
हा, अटॅक आला. जुन्या राजात तर कसा अटॅक आल्यावर माणसांना माहीत नव्हता ना ते काय करावं,
हा, काय करावं म्हणून. हो.
सोयी सुविधाच नव्हती ना.
त्याच्यामुळं दादा गेला लवकर माझा.
हो, तर ते आणला टावर नीट करून आणला.
हं. दादाचं वय तुमच्यापेक्षा जास्त असेल ना?
हां, थोडा जास्त होता कामवाल्याचे बरोबर का त्याच्याहून थोडा नाही त्याच्याहून थोडा असा बरं का.
जास्त असं. हां. त्याच्या मोठा असेल मग सत्तर ऐंशी एक कर. हं.
नाही कामवाल्यावर थोडा उलट होता.
हां.
म्हणजे आपला लाला होता ना, भीमाबाईचा लाला, ते तीन आमच्या वयी एकच होत्या.
हां. हां. हं.
अर्जुनचा म्हातारा जिजा सासरा, तर त्यांची माई तरी लाला थोडा माल वडील होता आणि कामवाल्याच्या ब कामवाल्याच्या बरोबर.
हां. हां. हं. मग ऐंशीच्या ऐंशीच्या आसपास.
हां, पण मग या पहिल्यापासून लय आमच्या ना रे इकडं तो आला का सोडीत नसेल, मी आलो का सोडीत नाही.
हं. हां.
सारखी आम्ही काय नाही तिकडं.
आता जुन्या राजासारखा काहीच राहिला नाही हा.
नाही नाही, दादाला काही काम नाही करून द्यायला, केलं नाही त्यांना काम.
का? हां.
पण त्या आटकच काय वरून असं समजत नव्हतं तेव्हा.
हं.
त्या आता म्हणजे त्याला ऑपरेशन होता ह्याचे तर म्हणजे हो, तो एवढी माहिती नव्हती.
हं. हां. तवा नव्हता काय होत ना. हं.
अटकला बुवा काय होता.
पण मग तवाचे जे माणसं होते त्या मजबूत चांगली जागायची हा तरी.
मजबूत, हा मजबूत.
आताचे काय लहान लहान लय येऊन जाता आणि काय साठ पर्यंत जाता नाही आता का रे?
नाही आता लय फरक आहे हो.
लय बदल आहे.
नाही साठपर्यंत
लय बदल.
राज्य आपल्या याच्यात
तुम्ही चांगला चांगला कच्चा मिचा खाला ना, त्या त्या त्याचा फायदा आहे तुमचं शरीर असं आहे.
आहे ना, बरोबर. हां, नाही का बरोबर का अमोल?
पहिलं पण तुम्ही तेल बिल कमी वापरीत असतील.
एक कमी अरे त्याला नाही कच्चा खाना एवढा खास नव्हता.
कच्चच खायचे का? हां.
आ, असंच भाकर काय टायमाला मिळले तर काय टायमाला नाही, असा उपास काढला होता.
का का मिळायची नाही? हा.
लय कठीण गोष्टी होत्या.
लय कर तेल बिल नसायचं का हा?
अरे त्याला आस असलाय तर त्या काहीतरी
नुसती मीठ आणि मिरची खाली ते खाली.
मीठ मिरची
कवा तरी
काहीतरी
शेंगदाणा
वर्षातून कवा तरी तेल भेटायचं एका टायमा ना.
<laughs> हो हा गा काय
हा.
नादा.
लय गरिबी राहायची.
लय गरीब.
पण पण त्याच्यामुळेच तर तुम्ही काय तेल नाही, बर्गर नाही, पिझ्झा नाही, काय काय म्हणून तर तुम्ही
काहीच नाही काहीच नाही मग तर तू
त्याच्यामुळे.
मजबूत अजून खाता, हालता चालता, अजून तुम्ही काम करता, बारा वाहता का रे?
आहे ना, खरी गोष्ट आहे ना. नाही तर गावात कापी तू मानला विचार कर ना तू.
हं. हा.
अरे सुना बसून घेत्यात काम मग.
गावात कापून वाहतो. हा. आत तुमच्या बरोबर ना नाही कामं करता का अजून?
नाही नाही, हे असेच मला तर काम करता करताच मी मेलो पाहिजे असा काम करायचं आहे मला.
हा. अजून पाच पन्नास वर्ष जागणार तुम्हाला काय होतं?
नाही एवढे नाही जागणार आता, एवढा नाही जागायचं.
जगशाल रे बाबा, काय नाही.
नाही आता नाही.
का- काय नाही, शंभर पार करा.
काय मी झालं काय बा.
का कारण
ए बरं का, मा तेवढी नाही होणार काय. अरे आता आहे पाहिजे.
होईल काय खाऊन पिऊन जुना खायलाय तुम्ही.
अरे अं, खायला पण त्या कसं आहे, आराम नाही ना करतो, आराम नाही करत.
हा. हा, आराम. आपल्याला आराम करायची सवय नाही ना, सारखं हिंडाय फिरायला काम लागत.
हां, हं, सवय नाही. आता मी पार आजारी सु सुया मारूनच सलाईन लावून आलो तरी लगेच डोंगरात येईल.
ना. हा. हा.
किंवा रानातच जाईल,
हा, रानात जायला.
हा.
मला रिकामा नाही राहायचा.
हम्म.
आता इंजेक्शन मारलंय, नको मला घराच्या बाहेर नको
हां, आता
हा, आता ती एक इंजेक्शन गोळी खाल्ली का झोपता.
निघायला. हा, थोडा आराम करू दे.
अरे खिच्यात गोळ्या, पिताच्या गोळ्या सकाळी खाल्ल्या का बघा आम्ही येतो काय काय नाही त्या आरामशीर खायची पाणी प्यायचं.
हा हा लगेच. काय नाही, काय नाही. गोळ्या खाय, इंजेक्शन मार तरी काम करायचं. हा. ते हा.
बाकी भाकर आहे ना अजूनही मग सकाळीच काही का ना नाश्ता का ना थोडा थोडा भाकर काय नसली भाकर नाही ना, दोनच टाईम
हा, सकाळी उठल्या उठल्या लगेच भाकर खायला. तीन टाइम जेवता का? दोनच टाइम का?
सकाळची ना.
पहिले तीन टाइम जेवायचे का डबा केव्हा?
अरे मग सकाळीच भाकर, सकाळ भाकर नाही तर मग सकाळी नाश्ता काही का ना राहता खायला.
सकाळी डायरेक्ट उठला का डायरेक्ट भाकरी होता. हा, नाश्ता बिस्ता काय ते आत्ता नाश्ता आलं.
नाही पहिल्या होता आमच्यात काय खायची सकाळीच उठले का माणसं काय करून ठेवायची आम्हाला, आई आया कवाय ना मावश्या कवाय ना, बाजरीची भाकर त्याला चुरून गुळा गुळात चुरून अर्धी एक एक भाकर बाजरीची ती खायची.
तेव्हा पहिले. हा. हा हा हा. बाजरी तोच नाश्ता त्याला चुरून, हा, गुळात त्याला बाजरीची भाकर तोच नाश्ता.
आणि दूध दूध शेळ्यांचा तांब्या तांब्या माग दूध राहता, मग एक तांब्या दादा न्यायचा, एक तांब्या म्या प्यायचा.
हा, दूध शेळ्यांचा ताजा. हा हा.
त्याच्यावर मग लालूच लागली ती लगेच दादानं ने म्हैस आणली तिकडून मामाकडून बरं का आणली ते याच्या बांधलं ती सांभाळली मग सात आठ वर्ष इकडे सांभाळले.
हा, दूध खायला. हा. हा.
दुपारा दही काय आता कवाय दूध काय, तर मग तिला लालूच लागली मग ठेवलीच ती.
हम्म. हम्म.
तर म्हणजे असं ती लालूच लागली राहत.
जुने राजा तिडा नाही एक घराच नव्हती ना इडाने फलाटातून कोणाच्या.
कुठं नाही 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 अरे खाल्या कोणी राहत नव्हता, बियायची लोका.
ते कोणी घाबराय बियायची ना.
हा घाबरायची जुने राजा, काय कोण राहत.
हां, तुम्ही राह तू राहत असाल ना?
आता मी राहतो पण मी का अशीच कोपी बांधायची बरं का, जवळ झोपडी नव्हती.
हां. हां, झोपडी. हां, कोपरी.
आता उड्या येऊन झोपायचा रात्री काय माल असला का झोपायचा उड्या येऊन कुंभेरी उकावर झोपायचा.
हां. हां. हम्म.
आणि
आता
घरी येऊन भजन संपला का मग याचा इकडे राहणार, याचा कुंभेरी झोपून जनावर आला तरी काडका घेऊन आणि त्या जनावर राहता मग.
हां. हां. वाघ आला का पाहायचा का, आला का गेला फक्त.
हा आपण यात वरूनच पाहतो त्याही खाली
हा हा, वरून पाहतात.
कुणी गेला
पाहिजे त्याही
<laughs>
कुणी
तास जायचं आपल्याला, त्याही तास जायचं नाही उड्या
हा.
हा.
झोपायचं. तर मग हे ते
अगोदर खाला इकडं होता ना.
हा,
हा.
नामदेव बाबाचे आता घर बांधलाय ना
तिकडं काळा होता आणि हा.
हा.
ते पांढरा सपरी बांधले पाहिजे तिथे खा राहता.
हा.
अरे
आता खळी बुडवली लोकांनी, ताडपत्री आणली त्या.
खळे ताड प बरं आहे.
हा.
मी या सोंगीत होतो, हायबेड होती माय सात आठ पोती हायबेड झाली तर ती वाहून इथं खाल्यावर टाकली.
हम्म. हा.
मी एक एकूण जाकी आणि त्या वारान पाणी ना रे आणि जनावर एके बाजूला येऊन बसेल, वाघ एके बाजूला येऊन बसेल आणि मी त्या वारा तिकून आला का ती ताडपत्री या अंगाला उडवायचा
हम्म. हम्म. वाघ का? हा. हं. हा.
हा.
आणि घरी येऊन ताडपत्री घेऊन येईल मी.
हा.
पका अंधार पडून जाईल आणि आणली.
हा.
मग नाहीच कसं पांघार होता आणि ते कांचव दिग मारे.
हा.
मग दगडाचा आचू बॅटरीने दगडा पाहायचो मोठी बॅटरी मग त्या दगडा उपटायचो ना आणायचो चारही कोपऱ्याला चार दगडा ठेवली आकार केले ते
हा. दगडा ठेवून द्यायची.
हम्म.
म्हणलं आता नाही ना राहून देत उगतले बाजूला वारा यायचा का ते परत तिकडं.
हा. ताडपत्री परत फेकून द्या.
मग मला आधी अंगून दाबायची आणि मग ते दोन कोपरं दाबलं आणि मग ते इकडं वळलं, मग ते पाया दाबून
हं.
पायाला
धरायचं, ते दुसरी कोपरं दाबलं आणि मग मध्ये लाकडं अशी टाकली. मग तिथं जाऊन मी झोपलो.
हां.
कुंभीचा असा प्याद्या बसून घेतला, वरून पाणी पाडलं का कमी म्हणला जरा कोरडी जागा पाहून गोंगडी खालवर घालून राहतं त्यात बसून बघायचं.
हां. हां.
लय दाढीच रे भाऊ ते टायमात का आता तिथे का आता.
हां, वाघ तेवढ्या जवळ तरी. हां.
मग अं, गेलो न बसलो बसलो बा आणि सांग मी येईल भाऊ भाकर घेऊन परत इकडे का येतो एवढं लांब.
हं.
मग तो येऊन बसेला शिवाय ना काय जापाव.
हां.
मग इकडे मला बसलो तर त्या जनावर वाढलो का आता डोळ्याचा कागदा आज तर त्या बॅटरी लावली ना मी मी बसलो खरी ते खोपड्यात मस्त कोरडीला.
हं. जनावराचा. हं.
हा.
हां.
पण ते जनावर असा खळ्याच मिळायला बसेल, खळ्याच मिळायला त्या अंगून उडू आणि त्या अंगून त्या जनावर आणि पार सगळा दाखवून झाल्यावर मग बरं का त्या ध्यानात आलं.
हां. हां.
हा.
आई मला जनावर म्हणलं बुवा आता काय मी जाऊ का थांबू? मग लगेच खाली बसला ते बरं का ते तुझा तू हाटी.
हं. हां. हां, त्याला त्याच्या का बोलला का लगेच ऐकत हां?
हा हा हाटी. मग म्हणलं मी जाऊ का थांबू का जायचं निघून तुला डायरेक्ट आहे भाषा हा मी लगेच असं बोलायचो.
हां. वाघाशी बोलला. हां? हां, हां.
मग ते आता बसला तिथं. मग म्हणलं मी चालतो भाऊ तिथून माय माग माग.
बसला का? मग तू हां, हां.
हा तर शिवाई नाकाचे जापात शिरायलं शिरलोच नाही मी.
हं.
अं, खालची पोंडे तुम्ही करीत ना त्यांची वाली ते पोंडीवरून निघाला.
हां.
मग म्हणला शिवा स्वार्या ये बाहेर.
हं. हां.
तर आणि आला बाहेर. तर मी लय बायकोची आलो दुकान होता अजून. म्हणलं मी बसलो त्या जाणार आता जोडीदार ते. मग त्याचा आला ते.
आता तोच जोडीदार चालू आहे का ना,
हा तो जोडीदार
हां.
दुसरा कोणी नाही मग.
वाघाला जोडीदार करायचा.
बॅटरी चमकवली चांगली आहे बरं तो आता.
हां? हां.
म्हणला भाऊ त्याला म्हणला तू जातो का मी जाऊ?
हां. मग
मग
दोघे सांगा ना.
दोघंही सांगत गेलो.
मग मी निघाल्या ते मागच निघाला. मग म्हणला जा मग हातात काठी राहायची आले मग गेला तिकडं पोरे पाहतात.
हां.
आणि म्हणला त्या सगळा आधीच येऊन बसेल पण मी त्याच्या लक्ष नाही टाकला.
हां. हां.
म्हणला मग ते झाकायच्या नादात
ते
हा.
मागून बॅट बरं बॅटरी मी कुरडील ठेवणार पेंड्यावरून आणि त्याच्या खाली बॅटरी ठेवून दिली.
हं. वाघच जोडीदार आणि काय दोष तुमचा?
भाऊ दोस्तच आहे तो, पण खरी दोस्त आहे बरं का.
हां, काय नाही केला. हां. काय नाही करीत तो.
अजूनपर्यंत अजूनपर्यंत नाही ना काहीच नाही केलं.
अजून काहीच नाही केला ना?
त्या आल्या पै माया अजून दाखलचं नाही.
एवढं वर्ष झालं तरी.
हा.
त्याला मी एवढं सांगितलं ना, हे भाऊ तुझी मर्जी, तुला जायचं असा पोटाचा उद्योग असा जाय नाही तर बसून घे.
हां. हां.
बसून घे
हां.
काय हा मा काय मानणं नाही, तुला कोणी वाटही जात नाही
मावाला काय मानणार नाही तसं. जात नाही काय
हां.
तुला कोणी काय म्हणतही नाही.
सांगत आहे नाही.
आता ही त्याच्या भरोशावर कडेल आहे, ही त्याच्या भरोशावर काढेल आहे.
हां. मग
तुला नाही पाटणार. ही त्याच्या भरोशावर काढलं, पाण्यात नव्हता पाहिलं ना.
असं आहे का?
ही त्याच्या भरोशावर काढलं म्हणजे तो येताना इथं उकरायचा अंदाज.
हां.
मी सांगत नाही कोणा, पण सांगत मी आज ठराविक पोरांना.
हा.
हां.
अं, इथून नाही निघाला का दारा पुढे यायचा.
वाघानच चांगला आहे का बा विहीर काढ इकडं पाणी.
नाही काढ नाही, त्याला म्हणलं माझं स्वप्न ते, पण तो स्वप्नातही नव्हता येत नव्हता, सांगतही नव्हता.
हां. मग
मग माल खाड्याचा ऑपरेशन माल नऊ महिने झालं.
हां.
मग इथे याचा पंधरा तीन वार टापरायचा टापरायचा पुढे याचा दारा पुढं.
इकडं का? इकडे येऊन टापरायचा का?
हा हा टाप हा टापरायचा.
विहीर काढली इकडं. हां. बा इकडं पाणी आहे काढा.
मग ती हा तिथे धाना देते आता ते टापरायचा.
हा.
हम्म.
मग आता तोंड काढा दर्जात टापरायचा आणि घुरकायचा.
हम्म. हम्म.
तर म्हणलं आता काय सांगू, माझं काय कळणार, पण
हम्म.
कळानाच बा नेमकं
मी तो
हां.
काय आहे बा.
अंदाज मी अंदाज ओळखेला, मी बोलायचं त्याच्याकडं.
हा. हा.
हां.
मी अंदाज ओळखलाय का स्वप्नात येत नाही काय नाही, तू डायरेक्ट सांगून राहिलाय मा कष्ट किती गेलं ह्या सांगून राहिलं.
हम्म.
मी कळत म्हणलं मला, आणि तू काय सांगतो हे माल त्या माझ्या डोक्यात बसलाय सगळा, कोणा सांगितलं आणि काय केलं ह्या माल सगळा अनुभव आला.
हम्म.
हा.
पण म्हणला जातो एक दिवस माती घेऊन जातो आणि पाहतो लगेच.
हम्म.
मग एक दिवस काय केलं, आंघोळ केली मस्त आणि माती इडली घेतली आणली, पुडी बांधली, टोपीत घातली, तिकडे गेलो, तिली माती घेतली, खिशात घातली, बांधली जंक्शन.
हम्म.
गेलो घरी. सख्याला म्हणला, सख्या चल रे भाऊ इकडे उभे बरी जायचं आहे चल.
हम्म.
बरोबर ना.
बरोबर वरची बरी गेलो, देवाला फुला लावली तर अं, दिली याच्यात ती टोपीत ह्या दिली इथेच येताना ही दिली.
हम्म. हम्म.
मग सांगितला.
इकडंच वाघ येऊन सांगायचा का बा इकडे विहीर काढ.
हां नाही सांगायचा म्हणजे तो आपल्याला बोलला नाही पण
हा तो ना इशारा करायचा.
उखा उकरायचं म्हणजे
झारकायचा त्याच्या अनुभवाला.
हा.
तेवढाच अंदाज केला बा.
हां मग ते पाहिले तर किती आहे अं, ते यांना सांगितलं, तो माणूस तिथे राहतो पुजारी, त्यानं लावला पाणी.
मग आता हां. हां. हां.
मग बाबा काय म्हणला येईल पाहिजे पाणी. तर मग त्यानं पाहिला एक पारसाव लागेल, दोन पारसाव लागेल, तीन पारसाव लागेल, साडेतीन. तर तसंच त्या फुल द्यायला मग हां द्यायला फुल.
हम्म. हां.
मग किती आहे बुवा अजून पाणी किती आहे?
हम्म.
एक पा अं, साडेतीन पारसाव द्यायला. मग एक मोठाचा एक जास्त आहे बुवा पाणी का कमी आहे? मग लगेच ते एक मोठाचं पाणी सांगत उद्या लावला फुल, द्यायला फुल.
हम्म.
अं, खाली पाणी आहे का नाही? खाली सांगा. मग झाला बुवा या फिक्स झाला आता साडेतीन पारसाव.
हम्म. हां. मग आता तू वाघाला पाणी काढून ठेवतो का?
मग प- तो तिकडे हाळ बांधला होता, तिकडून गेला ना.
रोज काढून ठेवतो का? हवा बांधला होता का वाघाला?
हां तिकडे पाणी
पण वाघासाठी मग ठेवतो आता रोजच ठेवतो तिकडे घरी ठेवतो का
पण तिकडे ठेवतो ना मग. नाही तिकडे ठेवतो.
तिकडं बारलीत राहत
झोपेला?
मग
मग.
हा, ब- पिऊन जातो का रोज?
बादलीत राहतं. रोज नाही आता आला का मग आल्यावर.
रोज नाही, कवा आला का आला का पिऊन जातो का?
हां, आल्यावर पितो.
चांगलं आहे मग.
पण ते नाही, मी आहे ना बरं का भाऊ, त्याच्या करता ना खाण्यात पाणी करून ठेवतो.
जोडीदारच आहे ना काय मग? हा हा हा
नसता तिला इथं मोरा पियाची आणि तोही पियाचा.
हा हा. मोर प्यायचं ना वाघ आहे.
हा, पण त्यात चिरलाय ना त्याच्यामुळे त्याच्यात नाही पाणी.
हा, नाही वाघल पाणी उन्हाळ्यात राहत नाही ना.
मग हां, आता उन्हाळी उन्हाळ्यात पाणी राहतं. हे इथे ते बोरी पैसे आहे ना तरी बाहेर आहे.
हा हा हा. हं.
ते पैपच तिकडे वर आहे मग ते.
नाही नाही, ठेवीत जायचं उन्हाळ्यात पाणी.
तर त्या तिला बादल्या आणि दोन टाक्या भरून ठेवतो.
हा.
येऊन पित होतो. माग उठून जाता ना वाला राहतो.
येऊन पितो. हा, वाघ येऊन पिऊन जात असेल.
हम्म. वरला राहत म्हणले मग.
मग मग गारका आला का पिऊन जातो.
हा.
बरं पाणी काय त्या अं, असा डवळे ना का हात बुडवायचा नाही.
हा.
हा.
प्रत्येकाला सांगायला बुवा पियाला लागतं ना पाणी.
हं.
मग त्या सकाळची संध्याकाळची मी भरून ठेवला तिला कोणी हातच दिवाय ना.
हा.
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 पियाचं पाणी लागला टिप्पाड माना जनावरला का पण त्या पाणी लागला.
हा. बरं आहे मग, चांगलं जोडीदार झाले.
जोडीदार मग भाऊ त्याला आपण कधी अ, एकच टाइम त्याला भांडलो नाही जायचा.
हां.
रागावला तर माझ्यावर.
हां.
हे इथं मग बैला चरत वर अं, दहा अकरा का बारा वाजता.
पुढं. हां. हां.
तर मी अं, गेलो दर तर मला आज काय बोलणार नाही टाव काय पण त्या दांडा येऊन बसेल ना रे
हा.
हां.
इकडून.
हा.
तर मग येऊन बसेल त्या मी हातात दोन दगडा नेलते, मी बसेल होते ते
हं.
हा.
हातात दोन दगडा नेले. फसकन उठला ते बी मला सध्या जागा हांडवायची ते का असं सांगा दगडा वालफाची ना रे.
हं. हं.
तरी मागं फिरून पाहि नाही. तर त्याला राग येऊन गेला ना
हां.
हा.
त्या त्या रागाला त्या दोन्ही दगडा फेकली पण मागं फिरून नाही पाहिलं.
हां.
मग म्हणला अं, जाय बुवा तू चुकला म्हणून मी चुकलो मला फेकली दगडा जाऊन दे मला माफ कर आताही झालं ते.
हां. हां.
मग त्या जाऊन तिथं मुरबाटा वाजला बरं का त्या मुरबाटा वाजला संध्याकाळची.
हं. हं.
हा मग तुला
पुरा आरडायचं.
संपलं.
जाऊन जोडीदार घेऊन आला.
हां, जोडीदार दोन वाघ आले का मग?
हा, मग दोघे आले काय झोप येऊन जरा तीन वाजे
दोघे आला जोडीदार.
रात्र रात्रभर.
रात्र रा- हा, नुसता आरडाओरड का वाघाचा?
तीन वाजेपासून त्यांनी जागृत केली ती. म्हणलं हा, मग तिथून याचा मग तिला आरडायची ते आवनाची वय ते ते जांभळे पैसे तिथून आली का इकडून या गायका मग.
हं. हां. हां. दग दगडी फेकल्यामुळे तो मित्र हे झाला.
हा, त्या राग आला मग इकडून यायचा आणि जवळ तिकडं आता कोपऱ्यात
हं. हां.
हा.
तिकडे डाळ का
परत.
हं.
आणि म्हणला जाऊ दे, मला चुकला असेल मला जाऊ दे. मग म्हणलं आई जाऊ दे आता चुकलो मी,
हं. हं.
हा.
त्या चुकली म्हणून मी चुकलो.
हा.
सकाळी तुम्हाला नारळ आणून फोडी.
हा.
हां.
मग तशी त्या गेली बाबा आणि मी.